जुन्या पेन्शनसाठी शेगावात रास्ता रोको. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सुरू केले बेमुदत आठवण आंदोलन. राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 1982ची जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी राज्यातील 26,000 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी shegaon येथे लढा देत आहेत. आज आंदोलनाचा चौथा दिवस आहे. असे असतानाही शासनाने दखल न घेतल्याने आज रविवारी शिक्षकांनी शेगावात रास्ता रोको आंदोलन केले. यामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. भविष्यात आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. नागपूर येथील अधिवेशन काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2005 पूर्वी नियुक्त मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे विनाअनुदानित, अंशतः अनुदानित शाळा तुकड्यांवरील ज्ञानदानाचे पवित्र कर्तव्य करणाऱ्या 26,000 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथील न्यायालयात सकारात्मक प्रतिज्ञापत्र, शपथपत्र सादर करावे यासाठी शेगावात बेमुदत आठवण आंदोलन दिनांक 1 ऑगस्टपासून शिक्षण संघर्ष संघटनेकडून सुरू करण्यात आले आहे. राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या आठवण आंदोलनात सहभागी झाले आहेत. मात्र चौथ्या दिवशीही शासन दखल घेतली जात नसल्याने रविवारी आंदोलनकर्त्यांनी shegaon शहरातील चित्रकला चौकात काही काळ रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी ठाणेदार नितीन पाटील यांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केली.
2010ला जो GR निघाला तो आमच्याकरता घातक GR निघाला आणि आम्ही जेव्हा शाळेमध्ये लागलो त्यावेळेला आम्हाला यत्किंचितही कल्पना नव्हती की आपल्याला पेन्शन मिळणार नाही, कारण की आम्ही अपॉइंटमेंट होऊन ॲडव्हर्टाईज निघून शाळेमध्ये लागलेलो लीगल लोक आहेत. पावसाळी अधिवेशनामध्ये मोठी घोषणा केली साहेबांनी की तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जी तुमची तारीख आहे त्या तारखेच्या सकारात्मक शपथपत्र मी दाखल करतो, तुम्हाला जी सुप्रीम कोर्टाला मदत लागेल ती सर्व मदत मी करणार आहे. याही गोष्टीला 10 दिवस झाले. 7 तारखेला सुप्रीम कोर्टाची आमची तारीख आहे, पण अद्यापही कुठलीच दखल घेतली गेली नाही. आणि प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार, प्रत्येक जणांजवळ गेलं की म्हणतो तुमचं काम होणार आहे, तुमचं काम होणार आहे. सुप्रीम कोर्टात जर शपथपत्र दाखल झालं नाही 7 तारखेला तर आम्ही आमरण उपोषणाला बस.